माता भगिनींच्या चेहऱ्यावरील आनंद बघवत नाही म्हणून विरोधक टीका करतात, आदिती तटकरे. या मेळाव्याला राष्ट्रवादी युवक प्रदेश काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार आदींची उपस्थिती होती. आदिती तटकरे लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सोळा किंवा सतरा ऑगस्टला मिळेल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एक कोटी चाळीस लाख अर्ज आमच्याकडे आलेले आहेत. यापैकी एक कोटी पंचवीस लाख अर्ज स्वीकारण्यात आलेले आहेत. सन्मान निधी महिलांच्या खात्यावर जमा होणार याचा आनंद महिलांना आहे आणि म्हणूनच पहिल्या दिवसापासून विरोधकांना ते खटकतंय. माता भगिनींच्या चेहऱ्यावर तो आनंद आहे आणि हे त्यांना बघवत नाही म्हणून विरोधक टीका करत आहेत, असंही आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं दर महिन्याला मिळणाऱ्या या निधीचा आपण अधिकाधिक आपल्या दृष्टिकोनातून स्वतःला आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून वापर करावा, अशीच मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करीन. ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आम्ही या निधीचं वितरण हे करणार आहोत. म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट डीबीटी सोळा किंवा सतरा तारखेला आम्ही ती प्रोसिजर करणार, म्हणजे रक्षाबंधनच्या आधी ओवाळणी ही त्या निमित्ताने तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच ज्या काही लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा या निमित्ताने माझी विनंती राहील की ज्यांचे ज्यांचे अजून अकाउंट, वैयक्तिक अकाउंट जर आपण उघडलेले नसले तर तुम्हाला आणखीन ही संधी आहे. पहिल्या टप्प्यातली नोंदणी ही आपली एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे आणि जरी तुम्ही अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये भरला असेल तरी तुम्हाला लाभ जुलै महिन्यापासूनचा मिळणार आहे. त्याच्यामुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे लाभ तुम्हाला एका वेळेला त्या निमित्ताने हा सन्मान निधी वितरित होणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.